नमस्कार, मी प्रगती, प्रगतीज रेसिपी तडकामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत मस्त असा रक्षाबंधन स्पेशल मैसूर पाक. तर मैसूर पाक सर्वांनाच माहिती असेल, तर बनवायला अगदी सोपं आहे, पण मैसूर पाक पाहिल्यावर असं वाटेल की ही recipe कशी बनत असेल. तर अगदी सोप्या पद्धतीने इथे मी ही recipe शेअर केलेली आहे. अगदी फक्त 2 ते 3 साहित्यामध्ये हा मैसूर पाक असा जाळीदार, खुसखुशीत आणि खमंग असा बनवून तयार होतो. तुम्ही पाहू शकता कलरही फारच सुंदर आलेला आहे, अगदी साईडून सर्व येल्लो आणि आतून मस्त ब्राऊन कलर. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घेतलेला आहे मैसूर पाक बनवण्यासाठी 1 कप इथे आपल्याला लागणार आहे बेसनचं पीठ, म्हणजे डाळीचं पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ. तेवढाच कप इथे लागणार आहे आपल्याला तूप किंवा तेल आणि इथे मी घेतलेलं आहे 1 कप साखर. तर जेव्हा आपण तूप वापरतो तेव्हा 1-2 चमचे तेलही घालावं, त्यामुळे मस्त खुसखुशीत होतात मैसूर पाक. इथे मी अशा प्रकारे 2 टीन घेतलेले आहे. तर आपण इथे स्क्वेअरवाला जो केक टीन असतो त्याच्यामध्ये मैसूर पाक सेट करणार आहोत. तर पहिले त्याला तूप लावून ग्रीस करून ठेवून द्यायचं आहे. एका पॅनमध्ये तेल आणि तूप दोन्ही मिक्स करून हे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. जेव्हा आपण मैसूर पाक बनवायला घेतो तेव्हा आपल्याला हे तूप जे आहे ते अगदी हलवायांसारखं कडकडीत हवं आहे. तर इथे कढईमध्ये आपण पहिले साखरेचा पाक करून घेऊया. एक तरी पाक करणार आहोत. 1 कप साखर आणि अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. साईडला इथे मी तूपसुद्धा अगदी लो फ्लेमवर गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथे साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. पूर्णपणे साखर विरघळल्याच्या नंतर साधारण 2 ते 3 मिनिट आपल्याला हा पाक जो आहे तो शिजवून घ्यायचा. त्यामुळे मस्त असा इथे पाहू शकता अगदी एक तार बनते एवढा पाक आपला बनवून तयार झालेला आहे. पाक बनवून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जे आपण 1 कप बेसन घेतलेलं आहे ते सर्व घालायचं आहे. बेसन जेव्हाही आपण वापरतो तेव्हा ते चाळूनच वापरायचं. मीही बेसन हे मस्त असं चाळून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे व्हिस्करच्या साहाय्याने किंवा एखाद्या चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे पाकामध्ये हे बेसन सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. याच्या गुठळ्या वगैरे अजिबात होऊ द्यायच्या नाहीत. तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असं आपलं इथे बेसन सर्व व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आणि जसं जसं आपण ते मिक्स करू तसं तसं ते मिश्रण जे आहे ते घट्ट व्हायला येतं. तुम्ही पाहू शकता पहिले सुरुवातीला बेसन टाकल्यावर कसं पातळसर असतं, पण नंतर ते घर असं मिश्रण व्हायला येतं. आता आपण साईडला जे तूप कडकडीत गरम करून घेतलेलं आहे त्यातला एक एक चमचा इथे आपल्याला या बेसनवर तूप घालायचं आहे. तर अशा प्रकारे तूप घातल्यामुळे जे आपण मैसूर पाक बनवणार आहे त्याला जाळी फारच सुंदर येते. आणि अशीच ट्रिक जी आहे ती हलवाई असतात, जे मिठाई बनवतात ते सुद्धा अशीच ट्रिक वापरतात. त्यामुळे बाहेरून आलेला मैसूर पाक जो असतो तो मस्त असा अगदी हलका फुल फुल असा जाळीने भरलेला म्हणजे जाळीदार मैसूर पाक असतो. तर ही ट्रिक वापरल्यामुळे मैसूर पाकला जाळी फार सुंदर पडते. आणि ही जी recipe मी शेअर करत आहे ती अगदी सोप्या पद्धतीने करत आहे, कुणीही आरामात बनवू शकेल असा ते मैसूर पाक मी बनवून दाखवत आहे. आणि हा मैसूर पाक बनवताना मेन म्हणजे जे आपण साहित्य घेतलेलं आहे ते अगदी परफेक्ट मेजरमेंटने घ्यायचं, त्यामुळे याच्यामध्ये अजिबात बिघाड होत नाही.
तर अशा प्रकारे सर्व मिश्रण जे आहे ते कंटिन्युअसली आपल्याला ढवळत राहायचं आहे. जेव्हा कधीही आपण हे मैसूर पाकचं मिश्रण बनवायला घेतो तेव्हा हे सोडून आपण बाजूला दुसरं कोणतंही काम करायचं नाही, कारण आपल्याला हे मिश्रण जे आहे ते कंटिन्युअसली ढवळत राहायचं आहे. आणि अगदी मिश्रण घट्टसर व्हायला आलं की परत आपल्याला कडकडीत असं तूप जे आपण गरम करून घेतलेलं आहे ते तूप याच्यावर घालत राहायचं आहे. तुम्ही पाहू शकता पहिल्यापेक्षा आता क्वांटिटीमध्ये कितीतरी आपलं मिश्रण फुललेलं आहे आणि त्याला छान अशी जाळीही पडलेली आहे. आणि जे काही आपण तूप घालतो आहे ते पहिले मिक्स होत होतं, पण आता ते हळूहळू तूप सुटायला लागलेलं आहे. साधारण 10 ते 12 मिनिटांमध्ये आपलं हे मिश्रण मैसूर पाकसाठी पूर्णपणे रेडी होतं, तुम्ही पाहू शकता. आता जे राहिलेलं पण तूप आहे ते सर्व मी याच्यामध्ये घालून घेणार आहे आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता अगदी जाळीदार आपलं मैसूर पाकचं मिश्रण परफेक्ट असं तयार होतं. याला अगदी ओव्हरकुकसुद्धा करायचं नाही. जेव्हा अशा प्रकारे छान जाळी सुटते आणि तुम्ही पाहू शकता तूप जे सर्व अगदी बाजूने मस्त असं सुटलेलं आहे तेव्हा समजायचं की आपलं बॅटर तयार आहे. आता हे या ग्रीस केलेल्या टीनमध्ये तुपासहित आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मध्यभागी अगदी मस्त ब्राऊन असा कलर आलेला आहे. तर असंच आपल्याला हे सर्व मिश्रण याच्यामध्ये घालायचं आहे आणि हे तूप वगैरे काढून घ्यायचं नाही, कारण ते मेजरमेंटनी आपण तूप घातलेलं आहे. हलवाई तूप जास्त घालतात, त्यामुळे त्या जेव्हा हे मिश्रण ओततात भांड्यामध्ये तेव्हा ते तूप काढून घेतात एक्स्ट्राचं, पण आपण अगदी परफेक्ट मेजरमेंटने तूप घेतलेलं आहे त्यामुळे काढून घ्यायची गरज नाही. तर आता ह्या टीनवर जास्त सेट न करता थोडंसं सेट करून अशा प्रकारे रुमाल झाकून मी ठेवून दिलं होतं. आणि आता अगदी 30 मिनिटांनंतर तो रुमाल काढून मी अशा प्रकारे याला छान असे कट मारून घेणार आहे, कारण मैसूर पाक जसा आपण ठेवू तसाच तो त्याच जागेला सेट होतो, त्यामुळे थोडंसं हे मिश्रण गरम असताना अशा प्रकारे मी त्याला छान असे कट मारून घेणार आहे. त्यामुळे जेव्हा हा पूर्णपणे आपला मैसूर पाक थंड होईल तेव्हा तुकडे त्याचे अगदी परफेक्ट होतील. तर आता पाहू शकता एक साधारण एक तासाभराने हे मस्त असं मैसूर पाक आपलं सेट झालेलं आहे आणि बऱ्यापैकी थंडही झालेलं आहे. जेव्हा मी ते डिमोल्ड केलं तेव्हा ते अगदी इझिली बाहेर आलं आणि इथे पाहू शकता आपल्याला जास्त मेहनत न घेता पटापट असे त्याचे तुकडेही पडत आहेत अगदी परफेक्ट असे. आणि वरून मस्त चारी बाजूनी येलो कलर आणि आतून मस्त ब्राउनिश कलर आलेला आहे, म्हणजे तपकिरी कलर आलेला आहे. तर हीच निशाणी असते की मैसूर पाक परफेक्ट बनलेल्याची, तुम्ही पाहू शकता. तर आपला मैसूर पाक इथे अगदी परफेक्ट जाळीदार खुसखुशीत आणि मेन म्हणजे खमंग असा झालेला आहे. तर बेसन अगदी छान फ्राय झाल्यामुळे त्याचा फ्लेवरही छान येतो, त्यामुळे आपण याच्यामध्ये काहीही न यूज करता अगदी मस्त दोन पदार्थामध्ये हा मैसूर पाक बनवलेला आहे. तर इथे पाहू शकता मी हातावर थोडंसं घेऊनही पाहिलं, अगदी मस्त खुसखुशीत आपला मैसूर पाक बनवून तयार झालेला आहे. तर या रक्षाबंधनला किंवा इथून पुढे गणपती बाप्पा येणार आहेत, नवरात्री आहे, जेव्हा कधी आपल्याला नैवेद्यासाठी वगैरे स्वीट लागतं तेव्हा अशा प्रकारे झटकेपट आपण हा मैसूर पाक एक 10 ते 15 मिनटं आणि तो सेट व्हायला एक अर्धा पाऊण तास लागतो, म्हणजे 10 मिनटाची recipe आहे, अगदी परफेक्ट बनतो. तर अशा प्रकारे मैसूर पाक नक्की बनवून पहा आणि तुम्हाला माझी recipe आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा.
आणि तुम्ही माझं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारचे नवीन नवीन recipe जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.